प्रणीत सरकार आहे आणि हे सरकार कार्यरत असताना सभ्यता, संस्कृती, परंपरा, अर्थातच संविधानाच्या सर्व मूल्यांची अनदेखी करत पुढे चाललेलं एक अमानुष आणि प्रतिगामी स्वरूपाचं एक सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. मात्र या सरकारचा जो हेका आहे याची किंमत समाजाला चुकवावी लागत आहे. त्यामध्ये शेतकरी आहे, शेतमजूर आहे, बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, बिकट झालेला आहे. स्वारगेट सारख्या वर्दळीच्या ठिकाणी बलात्काराच्या घटना घडू लागल्या आहेत. तर केंद्रीय मंत्री असणाऱ्या महाराष्ट्रातील रावेर येथील खासदाराच्या कुटुंबातील लेकीबाळी या सुरक्षित नाही, इतका महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर शेतमालाला भाव नसणे, कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर कर्जमाफी न देणे, निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण सांगितलं आणि आता 10 लाख लाडक्या बहिणींना त्या लाभापासून वंचित ठेवणे, असे अनेक प्रकारचे फेल्युअर हे भाजपचे आहेत. मग शेवटी हे सरकार कोणत्या मस्तीत चाललंय, तर यांची मस्ती काय हे जेव्हा समजून घेण्याचा प्रयत्न आपण करू तेव्हा स्पष्ट स्वरूपात लक्षात येईल की हे सत्ता पिपासू प्रवृत्तीची माणसं सत्तेत बसलेली आहेत. महाराष्ट्राच्या सत्तेत तर टोळ्या एकत्र येऊन स्थापन झालेले सरकार आहे आणि या टोळ्या एकत्र आल्यामुळे सरकारच्या मंत्र्यांमध्ये बेबनाव अहंकाराचा खेळ हा आपल्याला सुरू दिसतो. त्यामुळे गँग ऑफ वसेपूर नावाचा पिक्चर जसा होता तशी आता ही गँग ऑफ महाराष्ट्रातल्या सत्ता केंद्रातल्या गँग ऑफ सरकार असा एक खेळ हा सुरू आहे. मान अपमानाचाही, अहंकाराचाही खेळ सुरू आहे आणि या सगळ्यांची किंमत ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला ही चुकवावी लागत आहे. अलीकडच्या काळात मंत्रिमंडळातील जे सदस्य आहेत तर बीडमध्ये जो नंगा नाच जो आहे तो आपण पाहिला, बीडची बिघडलेली कायदा सुव्यवस्था आपण बघितली, तर दुसरीकडे खोटे ॲफिडेविट देऊन, खोटे कागदपत्र देऊन कोकाटे जे आहेत यांना शिक्षा झाल्यानंतर न्यायालय ही आश्चर्यकारक भूमिका घेतो, तो प्रकरण आहे. तर सिंधुदुर्गचे पालकमंत्री, या परिसरातील लोकप्रतिनिधी हे रोज आपले बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातली जी शांतता आहे, सौहार्दता जी आहे, जो महाराष्ट्र धर्म जो आहे, याच्या विचाराला ते छेद देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची आनबान शान आहे आणि त्या शिवाजी महाराजांच्या देखील कारकिर्दीबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दलही चुकीची माहिती देत आहेत. हे सर्व जे चाललंय हे शांततेने खपून घेणं शक्य नाही आणि काँग्रेसच्या माध्यमातून केवळ सत्तेचं परिवर्तन नव्हे तर व्यवस्था परिवर्तन आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही 125 वर्षापूर्वी स्वीकारल्या गेली होती. सत्ता येईल जाईल, निवडणुका होतील जातील, मात्र या भारतातला, या महाराष्ट्रातला नागरिक हा गुण्यागोविंदाने राहायला पाहिजे ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि सदरची भूमिका घेऊन निवडणुकीच्या पश्चात आम्ही सर्व काँग्रेसजन हे त्या भूमिकेने, त्या अनुषंगाने आम्ही काम करतो आहोत. त्यामुळे काँग्रेस एका चळवळीच्या नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. दुसरा जो आपण प्रश्न विचाराल त्या आधीच त्याबाबतही मी निवेदन या ठिकाणी करू इच्छितो की देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आघाड्या आणि युती ही अपरिहार्यता आहे. कुठेतरी एक पॉलिटिकल कंपल्शन आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही आणि याची किंमत जी आहे ही काँग्रेस पक्षाला चुकवावी लागलेली आहे. त्यामुळे गत निवडणुकांमध्ये युती आघाडीमुळे आमचा पक्ष या ठिकाणी निवडणुका लढू शकला नाही. ही नाईलाज आणि ही जी अपरिहार्यता होती ही मोकळ्या मनाने या ठिकाणी आम्ही कबूल करतो. देश पातळीवर इंडिया अलायन्स पार्टनर आम्ही असल्यामुळे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही युबी महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असल्यामुळे कुठे अडचणी आणि मर्यादा या जरूर आम्हाला आल्या होत्या. मात्र देश पातळीवर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा दोनच पक्ष हे आपल्याला आढळतात. एक म्हणजे सत्ताधारी भाजप आणि त्या सत्ताधारी भाजपासोबत भांडवलदारी आहे आणि दुसरीकडे समाजवादासाठी लढणारा आणि भाजपच्या मूलभूत विचाराच्या विरोधात लढणारा काँग्रेस, असे दोनच विचार प्रवाह देशभरात आहेत. आणि या परंपरा असणाऱ्या, लिगसी असणाऱ्या आणि भारताचा डीएनए आणि काँग्रेसचा डीएनए हा एकच आहे, त्याची जाणीव ठेवून ती जबाबदारी स्वीकारून काँग्रेस पक्ष हा कार्यरत आहे. आणि या दौऱ्यांच्या अनुषंगानं आम्ही जी आमची जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण करण्याच्या अनुषंगानं आणि विरोधात जो आमचा आवाज आहे ना, विरोधातच नव्हे नव्हे तर भारताला अभिप्रेत असणारी जी समाजव्यवस्था आहे ती निर्माण करण्याचं ध्येय, उद्दिष्ट आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याचं काम जे काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मूलभूत कर्तव्य आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने हा सगळा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं माझा दौरा आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये तुलनेने काँग्रेसची ताकद कमी आहे असे आरोप आमच्यावर होतात, अशा सिंधुदुर्ग रत्नागिरीपासूनच प्रांताध्यक्ष या नात्यानं माझा दौरा सुरू झाला आहे. हे देखील मी आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी माहिती शेअर करू इच्छितो. माझी वेगवेगळे मी मागच्या 18 तारखेला चार्ज घेतला आणि कोणताही सत्कार न स्वीकारता जी महाराष्ट्रातली सर्वात मोठी जी समस्या आहे, अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत, शेतमजुरांच्या, महिलांच्या सुरक्षिततेचा आहे, बेरोजगारांच्या, या समस्या आहेतच आहेत. मात्र महाराष्ट्रातली जी सद्भावना आहे ही तळाशी नेण्याचं काम आज भाजपच्या माध्यमातून आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या माध्यमातून, शिंदे शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या NCPच्या माध्यमातून जे सुरू आहे, तर सद्भावना लयास चालली आहे. आज माणूस माणसाशी बोलत नाही आहे. किराणा घ्यायला माणूस जातो तर मराठवाडा परिसरामध्ये स्वतःच्याच जातीच्या माणसाच्या दुकानातून किराणा घ्या, स्वतःच्याच जातीच्या माणसाच्या दुकानातून कापड घ्या, कीर्तन प्रवचनाला स्वतःच्या जातीचा माणूस बोलवा, इथपर्यंत भेदाभेद ज्या परिसरामध्ये मराठवाड्यात केला गेला. आणि जो भाजपचा बूथ प्रमुख होता संतोष देशमुख हिचा हत्याकांड सगळ्यांच्या समोर आहे, किती क्रूर पद्धतीने त्याचा खून झाला. त्या खुनाच्या माध्यमातून महाराष्ट्रात लयास गेलेली सद्भावना आहे. त्या ठिकाणी जो खून झाला तो छळ करून तर मारलाच गेला. संभाजी महाराजांचा एवढा छळ झाला नसेल, मात्र संभाजी महाराजांची आजच्या खुनाची आठवण यावी इतका छळ संतोष देशमुखचा झाला. मात्र औरंगजेबाने जेवढ्या क्रूर पद्धतीने मृतदेहावर जो काही विसर्जनाचा जो व्हिडिओ बघितला आणि जे फोटो बघितले, जे चार्जशीटमध्ये जो आरोपाचा भाग नाही, तिथपर्यंत ही सद्भावना लयास गेली आहे. जो खून करणाऱ्यांनी खून केला वाईटच झालं, मात्र खून केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते विकृत हास्य सत्ताधारी मंडळी किती या गुंडांना पोचतात आहे याचं ते उदाहरण आहे. कुठे आका जन्माला आला, कुठे खोक्या जन्माला आला, 50 खोके एकदम ओके ऐकलं होतं, मात्र आता खोके रिटर्न्स एक नवीन खोक्या हा बघायला मिळतोय, तो खोक्या बघायला मिळाला. कोयते गँग, रेती गँग, अशा एक एक गँग जन्माला यायला लागल्या. आणि याला ही महायुती जी आहे, ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री संपूर्णतः जबाबदार आहे. आणि त्यासाठी सर्वात आधी या महाराष्ट्रामधली लयास गेलेली सद्भावना वाढावी म्हणून थेट स्वरूपामध्ये सत्कार न स्वीकारता आपण सद्भावना पदयात्रा आम्ही सर्व सदस्यांच्या, आमच्या काँग्रेसच्या ज्येष्ठ सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने आणि नेतृत्वाच्या मदतीने मराठवाड्यात सद्भावना पदयात्रा ही संपन्न झाली. तदनंतर जेव्हा पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मी काम करण्याची सुरुवात केली तर सिंधुदुर्गपासून सुरू केली. चांदा ते बांदा असं आपण म्हणतो, पण यावेळेस बांदा ते चांदा हा जाण्याचा देखील माझा संकल्प आहे आणि तो नुसता संकल्प नव्हे तर काल सिंधुदुर्ग आज रत्नागिरीत आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये पालघरपर्यंत मी पक्षाचा अध्यक्ष या नात्यात त्या ठिकाणी आढावा, सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद आणि पक्षाच्या पुनर्बांधणीच्या अनुषंगानं ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. शेवटी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडण्याचे जे काम सुरू आहे त्या मागचा जो हेतू आहे तोही आपल्याला सगळ्यांना सांगितला पाहिजे की मुंबईतला जो मराठी टक्का आहे त्यामध्ये कोकणाचं आणि या दोन जिल्ह्यांचं तळ कोकणाचं खूप मोठं योगदान आहे. 150च्या आसपास नगरसेवक दरवेळेस मुंबईत या तळ कोकणातले निवडून जातात आणि ते तळ कोकणातले निवडून जात असताना या ठिकाणची जी भावना आहे की आमच्या गावातला आहे, आमच्या कोकणातला आहे, हा मतदार त्या ठिकाणी आपला मराठी बाणा जपतोय, मात्र तो मराठी बाणा तिथून हरवला पाहिजे म्हणून भाजपने या ठिकाणची जी सामाजिक ऐक्य जे आहे हे बिघडवत आहे की इकडे मला माणसा माणसात जेव्हा भांडणं होतील, इकडे जेव्हा दंगली घडतील तेव्हा मुंबईमध्ये मराठी पण विसरून माणूस मतदान करेल आणि भाजपचा त्यामध्ये कुठेतरी फायदा होईल म्हणून कोकणातली सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं कारस्थान हे भाजपच्या माध्यमातून सुरू आहे. तर दुसरीकडे कुठे आपल्या जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये आयर्नचा साठा सापडला आहे, दापोलीमध्ये बॉक्साईट सापडलाय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक खनिजं सापडले आहेत. आता ही जी सगळी खनिजं आहेत ही उद्योगपतींना त्यांना विकायची द्यायची ती नैसर्गिक साधन संपत्ती आणि त्यांना ही लुटू देण्याकरता कोकणातला माणूस आडवा आला नाही पाहिजे, कारण कोकणातला माणूस जेव्हा अडतो, जेव्हा नडतो तेव्हा तो इतिहास घडवतो याची जाणीव ही या सत्ताधाऱ्यांना असल्यामुळे या माणसांना कुठेतरी जातीमध्ये धर्मामध्ये एंगेज करून ठेवायचं आणि उद्योगपतींना वारेमाप या ठिकाणचं खनिज लुटून नेऊ द्यायचं, याकरता या ठिकाणचं सामाजिक सौहार्दता ही बिघडवण्याचं कारस्थान हे सत्ताधाऱ्यांच्याच माध्यमातून हे कुठेतरी होत आहे. आणि सत्ताधाऱ्यांनाही मला इशारा द्यायचा आहे की तुम्हाला तुमचे उद्योगपती सांभाळण्याकरता तुम्ही या महाराष्ट्रातल्या कोकणातल्या सामान्य माणसाचा बळी देऊ नका, हा इशाराही त्यांना या निमित्ताने द्यायचा आहे. शक्तीपीठ मार्ग होतोय, त्याची कोणती आवश्यकता नाही, त्याची मागणी नाही, मात्र शक्तीपीठ का केला जातोय तर शक्तीपीठ हा रेड कार्पेट कुठेतरी स्वागताकरता उद्योगपतींच्या रेड कार्पेट टाकण्याचा हा प्रकार आहे. कारण थेट समुद्र किनाऱ्यापाशी जेट्टीपाशी उद्योगपतींना जोडायचंय, ज्या उद्योगपतींच्या या ठिकाणी त्यांचे बंदर आहे आणि त्या बंदरावरून त्यांना पूर्ण भारताला लुटून नेता यावं याकरता आता हा थेट महाराष्ट्राला उभा फिरणारा हा जो शक्तीपीठ आहे, त्याचं नाव शक्तीपीठ दिलं. मात्र या शक्तीपीठावरून बहुजन समाजाला, सामान्य महाराष्ट्रातल्या माणसाला गोव्याला तीर्थ प्यायला पाठवायचं आणि समुद्र किनाऱ्यापासून जी आयात निर्यात आहे ती यांना वारेमाप पद्धतीने करता यावी म्हणून हा शक्तीपीठाचाही घाट हा उद्योगपतींसाठीच केला गेलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या विशेष करून कोकणामध्ये जे संकट आहे या उद्योगपतींना खुश करण्याकरता सरकार या ठिकाणचं सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे आणि त्यांनी हा महाराष्ट्र धर्माविरोधात आणि महाराष्ट्राला भंग करण्याचं काम करू नये हा इशाराही या निमित्ताने या ठिकाणी देतो. आज दिवसभर आम्ही सर्व कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. यासाठी आमचं नेतृत्व दिवसभर ही चर्चा करत आहे आणि आगामी काळात आम्ही काँग्रेसला रत्नागिरीमध्ये सक्षमतेने उभं केल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प सरतेशेवटी या ठिकाणी व्यक्त करतो.
आपण आता
इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा जो पडला, त्या पुतळ्याच्या अनुषंगानं जो आरोपी होता त्या कोर्टात जातो आणि त्याची सुटका होते. या संदर्भात पण आम्ही बोलणार आहोत. आणि ज्यांनी डांबराचं काळं पूर्ण खाल्लंय त्याच्या संदर्भातही आम्ही बोलणार आहोत. आणि त्याच्यासोबत या जिल्ह्याला जी नाथपैंसारखी, मधुदंडवतेंसारखी जी एक उज्ज्वल परंपरा जी लाभलेली आहे आणि त्यासोबतच ही साहित्यिकांची, विचारवंतांची भूमी आहे, त्याची प्रेरणा आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि हा सभ्यपणा, हा सुसंस्कृतपणा आणि जी अमृतवेल जी या ठिकाणी साहित्यिकांनी निर्माण केली त्याऐवजी वाहत असणारी इथली गटारगंगा, या सगळ्यावर आम्ही बोलणार आहोत. आणि आजच बोलून जाणार नाही आहोत, तर येणाऱ्या काळात या विषयांच्या सोबत आम्ही इथंच राहणार आहोत.
सपकाळ साहेब, आपल्या सध्या महाराष्ट्रामध्ये भाई भाई, एक अर्धा सेकंड.
भाई बोलतील. ऐकायचं ते सांगतोय मी. तुम्ही जे ऐकण्याकरता दोन तमाशे चालू आहेत, एक सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि एक रत्नागिरी जिल्ह्यात. आणि हा तमाशा पाहून इथले लोक हे पुरे वैतागलेले आहेत. काळू आणि बाळूचा तमाशा हा सिंधुदुर्गमध्ये चालू आहे आणि रत्नागिरीत चालू आहे. हा काळू बाळूचा जो तमाशा आहे, बाहेरून कीर्तन आणि आतून तमाशा, हा काँग्रेस कदापि खपवून घेणार नाही. दोन भावाचा
जनार्दन त्यांच्याकडे आहे साहेब, जनार्दन त्यांच्याकडे आहे ना.
भाई सपकाळ साहेब.
तमाशा म्हणताय ना, जनार्दन त्यांच्याकडे आहे.
ईव्हीएम त्यांच्याकडे, जनाधार त्यांच्याकडे नाही.
सपकाळ साहेब.
मग
भाई, तुम्ही कोकणातले आहात.
सपकाळ साहेब, एक
लास्ट, लास्ट.
शेवटचा
माझा एकच माझा एकच
प्रश्न आहे.
हा एक कोणता पण तुमच्या तिघातून एकच हे ज्येष्ठ आहे त्यांच्या.
हा, एक घ्या, एक घ्या. हा, त्यांना घ्या, त्यांना घ्या, घ्या.
रत्नागिरी जिल्ह्याला कधी जिल्हाध्यक्ष मिळणार ह्याचं एक टाइम टेबल तुम्ही आम्हाला सांगावा अशी अपेक्षा.
सांगितलं त्यांनी.
कारण त्याला एक मिनिट भाई, कारण त्याला.
Thank you.